या गाडीचं महत्त्व असं आहे की babasaheb ambedkar ह्याच गाडीमध्ये बसले. एकोणीसशे एक्केचाळीस साली बावीस फेब्रुवारी एकोणीसशे एक्केचाळीस साली ह्याच गाडीमध्ये बाबासाहेब बसले. म्हणजे ह्याच गाडीतून आमच्या समाजातल्या किंवा पूर्ण कसबे तडोळे यातील या ठिकाणच्या गावातील लोकांनी ह्या गाडीमध्ये बाबासाहेबांना बसवून मिरवणूक काढली, म्हणून ह्या गाडीला जास्त महत्त्व आलं. आणि महत्त्व आल्यामुळं ह्या गाडी गाडीला प्रत्येकजण Maharashtra मध्ये प्रत्येकजण ह्या गाडीला म्हणजे अभिवादन करतं. आणि गाडी प्रत्येक जयंती उत्सव असू द्या, babasaheb ambedkar जयंती उत्सव असू द्या किंवा इतर कार्यक्रम असू द्या, अशा ठिकाणी ही गाडी घेऊन जातात, त्यांना वंदन करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कर्नाटक भागापर्यंत ही गाडी पोचलेली आहे. एवढी आमच्या दलितांची अस्मिता आहे आणि बाबासाहेबांची एवढी मानणारी लोक आहेत. साधं गाडीला एवढी मानतात लोक, मग बाबासाहेबांना किती मानत असतील.
तत्कालीन मोगलाई मराठवाडा इथं परिषद घेण्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मनोदय होता. कसबे तडवळे येथील निमंत्रणानं त्याला मूर्त स्वरूप प्राप्त झालं.
ज्या वेळेला बाबासाहेब तडोळ्याला यायचं ठरलं त्यावेळेला अशा पद्धतीनं ठरलं की आमच्या गावी कसबे तडोळे या ठिकाणी तोरणे मास्तर नावाचे मेडदचे शिक्षक या ठिकाणी होते आणि ते शिक्षक जुनी शाळा शिकवत होते. त्यावेळेला बाबासाहेबांच्या लक्षात एक गोष्ट आली की मोगलाई मराठवाडा या ठिकाणी आपण एक परिषद घेतली पाहिजे. जर ही परिषद घेतली तर समाज सुधारला जाईल त्या बाजूचा. कारण बाबासाहेबांना मोगलाईत मराठवाड्यामध्ये जाण्याची मनाई होती, त्यामुळे बाबासाहेब कसबे तडोळ्याला यायचं जास्त त्यांनी हे केलं. आयदळ्यांच्या हस्ते बावीस फेब्रुवारी एकोणीसशे एक्केचाळीस सालची तारीख ठरवली आणि तारीख ठरवल्यानंतर ते तडोळ्याला यायला निघाले. मग तडोळ्याला आल्यानंतर कळंब रोड रेल्वे स्टेशनला उतरले, कारण कसबे तडोळे हे गावाचं नाव आहे आणि कळंब रोड हा रोड गेलेला आहे कळंबला, म्हणून कळंब रोड हे गावाच्या स्टेशनचं नाव आहे. म्हणून त्या कळंब रोड रेल्वे स्टेशनला रेल्वेने उतरले बावीस फेब्रुवारीला अकरा वाजता रेल्वेने उतरले. उतरल्यानंतर त्या ठिकाणी सगळा समाज जमलेला होता की पैसा पैसा दमडी दमडी जमून ह्या सभेला सगळ्या लोकांनी सहकार्य केलेलं होतं. आणि त्या ठिकाणी ज्या वेळेला रेल्वे स्टेशनला उतरले बाबासाहेब त्यावेळेला सगळा समाज त्या ठिकाणी हजर होता. आणि समाज हजर झाल्यानंतर बरीच लोकं म्हणजे अशी जयघोषाच्या म्हणजे ह्याच्यामध्ये होती, जयघोष करत होती की babasaheb ambedkar की जय. पण असा प्रकार होता की ज्या त्या लोकांना इतका आनंद अनावर झालेला होता की फक्त तोंडच हालत होती पण मुखातून आवाज येत नव्हता. म्हणजे अशा पद्धतीची त्यांचा आनंद, ते लोक आनंदानं भारावून गेली होती.
धाराशिव जिल्ह्यातील कसबे तडवळे या गावात असणाऱ्या या बैलगाडीला येथील लोक स्वतःच्या जीवापल्ल्याड जपतात, कारण याच बैलगाडीतून कळंब रोड रेल्वे स्थानक ते कसबे तडवळे या गावापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जंगी मिरवणूक काढण्यात आली होती.
जी बैलगाडी ज्या बैलगाडीमध्ये बाबासाहेब बसले ती बैलगाडी एका गणेशलाल मारवाडी, गणेशलाल डाळे म्हणून ते एक गृहस्थ होते, त्यांनी बाबासाहेबांना बसण्यासाठी ती बैलगाडी दिली. बैल जुंपले आणि बैल असे जुंपले की एक्कावन्न बैल जुंपले, अशा पंचवीस जोड्या जु जुंपल्या आणि समोर एक शिवळ लावलं. ते शिवळ म्हणजे माझेच वडील काशीनाथ धोंडी भालेराव यांनी ते शिवळ बनवलं होतं त्यावेळेला. आणि ते शिवळ शेवटी एक बैल जुंपला आणि असे एकावन्न बैल जो बैल जुंपून त्या गाडीत बाबासाहेब बसले. आणि बसल्यानंतर तिथून मिरवणूक निघाली. मिरवणूक निघाल्यानंतर समोर जो एक पिंपळ आहे, तर त्यावेळेला पिंपळ फार मोठा होता, जुनं झाड आहे ते. पण त्या ठिकाणी ज्या वेळेला गाडी येऊन थांबली त्यावेळेला बाबासाहेबांच्या डोक्यावर पिंपळाची पानं पडली, वाऱ्याची झुळूक आली, पिंपळाची पानं बाबासाहेबांच्या डोक्यावर पडली. त्यावेळेला लोकांना एका कवीनं असं व वर्णन केलं आहे त्यावेळेला की ह्या आनंदाच्या भरामध्ये जयघोष करीत असताना ज्या वेळेला गाडी पिंपळाखाली थांबली त्यावेळेला पिंपळ फुलाचा वर्षाव होई असे का कवीनं गीत केलेलं आहे आत्ता. तर तशा पद्धतीनं ह्या आनंदानं भारावून जाऊन ह्या लोकांनी त्या बैलगाडीमध्ये एकावन्न बैल जुंपून मराठी शाळेमध्ये घेऊन आले आणि ह्या शाळेमध्ये थांबले. ह्या शाळेमध्ये बैठक झाली आणि बैठक झाल्याच्यानंतर सर्व समाजाची बैठक झाली ह्या शाळेमध्ये आणि ह्या ठिकाणी विश्रांती घेतली बाबासाहेबांनी.
किशोर डाळे यांच्या मालकीची असलेली ही बैलगाडी बाळू गणपती माळी यांनी स्वतःकडे घेतली. एकोणीसशे नव्वद या वर्षीपासून ते या बैलगाडीचा जीवापाड सांभाळ करत आहेत.
बाळू गणपत माळी हे मारवाड्याच्यात म्हणजे किशोरभाऊ डाळे यांच्यात नोकरी होते, हां, शेती करीत होते, बटाईनं शेती करीत होते, सॉरी बटाईनं शेती करीत होते. आणि ते शेती करीत असताना त्यांना म्हणजे शेतीच्या बाहेर निघाल्यानंतर त्यांना शेत सोडावं असं वाटलं. सोडावं असं वाटल्यानंतर म्हणले आता ह्या गाडीला तुम्ही काय करणार, बैलगाडीला? तर काय नाही म्हणले, काय करायचं? तर मग म्हणले तुम्ही आम्हाला गाडीच देऊन टाका म्हणले, आम्ही पैसे देतो तुम्हाला, किंवा आमच्या पैशाच्या मोबदल्यामध्ये आम्हाला गाडी देऊन टाका. मग ठीक आहे म्हणले. मग त्या त्याच्यामध्ये हे बाळू गणपत माळी ह्यांना ही गाडी किशोरभाऊनी दिलेली आहे. आणि त्यांचं संगोपन, ह्या गाडीचं संगोपन जवळजवळ एकोणीसशे नव्वद सालापासून आज तागायत ते अगदी जीवाच्या पलीकडं संगोपन करतात. अधिक त्याची म्हणजे व्यवस्थित म्हणजे ही ठेवलेली आहे, व्यवस्थित सांभाळलेलं आहे. अशा पद्धतीनं ह्या गाडीचंही रूपरेषा आहे.
कसबे तडवळेच्या ज्या जागेवर ही परिषद पार पडली त्या ठिकाणी त्या काळातील लोकांनी पै पै पैसा जमा करून पैसे भरलेली थैली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे सुपूर्त केली होती. या ठिकाणी असलेल्या वाचनालयास भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या हस्ताक्षरात अभिप्राय देत सही देखील केली होती.
आपण ज्या ठिकाणी थांबलेलो आहोत या ठिकाणी पूर्वीची समाजाची जागा आहे आणि ह्या समाजाच्या जागेमध्ये ज्या वेळेला babasaheb ambedkar तडवळ्याला आले त्यावेळेला म्हणजे बावीस फेब्रुवारी एकोणीसशे एक्केचाळीस साली बाबासाहेब इथं आले, त्यावेळेला मात्र पारोबाई एकनाथ सोनवणे यांनी पाच पत्रे ह्या जागेसाठी बक्षीस दिले. त्या ठिकाणी सन्मित्र तरुण संघ वाचनालय म्हणून एक रूम काढली होती, एक खोली काढली, त्याच्यावर पारोबाई एकनाथ सोनवणे यांनी पाच पत्रे दान दिलेले होते. अधिक सर्वांनी जे पैसा जमा केलेला होता बाबासाहेबांच्या परिषदेसाठी ती थैली या ठिकाणी त्यांना अर्पण केलेली होती.
महार, मांग, वतनदार परिषदेला जमलेल्या लोकांची संख्या इतकी मोठी होती की परिसरात पाण्याचा तुटवडा निर्माण झाला होता.
एवढं पब्लिक आलतं, काय पब्लिक एवढं आलतं की पाणी आडाला सुद्धा नव्हतं, विहिरीसुद्धा आटल्या होत्या. एवढ्या पाणी विहिरीच्या आणि आडाचं पाणी म्हणतेत. मी तेव्हा जन्मलेलो नव्हतो, मी जन्मलेलो नव्हतो, पण ती लोक आपले आई वडील आमचे सांगत होते, अशा पद्धतीचं बोलत होती. काय पाणीसुद्धा कमी पडलं, एवढं पब्लिक आलं होतं. पाच आडाचं पाणी कमी पडलं आणि साईडच्या विहिरी तीसुद्धा आपल्या ह्याच्यामध्ये घेतल्या. एवढं पाणी पुरत नव्हतं, एवढं पब्लिक आलं होतं असे म्हणतात.
त्या काळात कार्यकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची इतकी काळजी घ्यायचे की त्यांच्यासाठी बनवलेलं अन्न देखील तपासलं जायचं.
दुसरी गोष्ट अशी की परिषद संपल्यानंतर बाबासाहेब शाळेमध्ये विश्रांतीसाठी गेले. विश्रांतीसाठी गेल्यानंतर त्या ठिकाणी बापा या नावाचे कर्नाटक भागामधले, हे आपलं सोलापूरचे, सॉरी सोलापूरचे बापा या नावाचे तरुण होते. त्यांनी स्वयंपाक तयार केलेला होता आणि स्वयंपाक तयार करून वळसंकर डॉक्टर सोलापूरचे त्यांनी ते जेवण तपासलं आणि बाबासाहेबांना ते जेवण दिलं.
कसबे तडवळे या गावानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्श झालेल्या सर्व आठवणी जीवापल्ल्याड जपल्या आहेत. परंतु डॉक्टर babasaheb ambedkar ज्या रेल्वे स्थानकावर उतरले, जिथून त्यांची मिरवणूक निघाली, ते कळंब रोड रेल्वे स्थानक आजही बंद अवस्थेत पडलं आहे. त्याची पडझड झालेली आहे. या स्थानकावर रेल्वे थांबतही नाही. सरकार या स्मृती जपण्यामध्ये अपयशी ठरलाय.
बघा, या ठिकाणी <clears throat> Kalamb road station, या कळंब रोड स्टेशनलाच babasaheb ambedkar उतरले. पण उतरल्यानंतर ह्या ठिकाणी मोठे त्यांचे स्वागत झालं. स्वागत झाल्यानंतर हार फुलं झाली, सगळ्यांना जयघोष झाला इथं. आणि जयघोष झाल्याच्या नंतर इथून मिरवणूक निघालेली आहे. इथून मिरवणूक जवळजवळ म्हणजे एकावन्न बैल गाडीला जुंपले आणि ह्या ठिकाणाहूनच मिरवणूक निघाली. मग मला एक म्हणायचं आहे की ही स्टेशन ऐतिहासिक आहे. ह्या स्टेशनला बाबासाहेबांचं पाय लागलेले आहेत. याच ठिकाणी एक खडान खडा, एक एक फरशी किंवा एक एक दगडसुद्धा बाबासाहेबांच्या पायानं पुनीत झालेला आहे. तरीसुद्धा या ठिकाणी ज्या रेल्वेने बाबासाहेब आले, या ठिकाणी ज्या रेल्वेने बाबासाहेब आले त्या रेल्वेचा थांबा ह्या रेल्वे स्टेशनला नाही. ह्या रेल्वे स्टेशनची पडझड झालेली आहे. पडझड होऊनसुद्धा ह्या ठिकाणी शासन दुर्लक्ष करीत आहे. आणि दुर्लक्ष करून जर बाबासाहेब जर ह्याच ठिकाणी उतरलेले आहेत, मग या ठिकाणी कास्टिझम आलं का, जातीवाद आला का? मग म्हणून आम्हाला एक म्हणायचं आहे की ही जर स्टेशन बंद असेल तर खरंच शासनाच्या मनामध्ये जातीवाद आहे. जर तुम्हाला ही जर जातीवाद संपुष्टात जर आणायचा असेल तर ही रेल्वे स्टेशन चालू होईल आणि चालू करा. बऱ्याच वेळेला या ठिकाणी आंदोलनं केली, उपोषणं केली, गावातल्या बऱ्याच लोकांनी उपोषणं केली, आंदोलनं केली, परिषदा घेतल्या तरी पण ह्या ठिकाणी रेल्वे थांबत नाही. मग त्याचं कारणच असं आम्हाला वाटतंय की या ठिकाणी बाबासाहेबांचे पाऊल लागलेले आहेत आणि म्हणूनच गाडी या ठिकाणी थांबत नाही. तर तेव्हा शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की या ठिकाणी बाबासाहेबांचे पाऊल लागल्यामुळं का होईना पण या ठिकाणी रेल्वे स्टॉप द्यावा आणि या ठिकाणी गाडी थांबवावी, एवढीच माझी विनंती आहे शासनाला.
डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्तानं सरकारनं या स्थळाला क वर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा दिलाय. या ठिकाणी भव्य स्मारक उभारत त्यांच्या स्मृती जपण्याच्या घोषणा दिल्या गेल्या, पण आजपर्यंत त्या घोषणा पूर्णत्वास आलेल्या नाहीत.
आणि एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त कसबे तडवळे येथे बाबासाहेबाचे पाय लागल्या अनुषंगानं Maharashtra शासनाने एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त कसबे तडवळे या गावी डॉक्टर babasaheb ambedkar याला तीर्थस्थळाचा दर्जा देऊन क द क दर्जा देऊन कसबे तडवळे येथे डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या स्मारकाची घोषणा केली. दोन हजार पंधराचा जी आरनुसार मंत्रिमंडळाची बैठक सकारात्मक दोन हजार सतरा नंतरचा जी आर या अनुषंगानं कसबे तडवळे या गावामध्ये स्मारकासाठी एक कोटीचा निधी शासनाने मंजूर केला, परंतु आज तागायत त्या ठिकाणी स्मारक तयार होत नाही. याचं कारण असं आहे की ज्या ठिकाणी स्मारक घोषित झालं त्या ठिकाणी आज तागायत लहान मुलांची जिल्हा परिषद मराठी लहान मुलांची शाळा त्या ठिकाणी आज तागायत चालू असल्यामुळं गावकऱ्यांच्या मागणी अशी असल्यामुळं की मराठी शाळा जी आहे ती दुसरीकडे स्थलांतरित झाल्यानंतरच या ठिकाणी स्मारकांना उभारणी करावी अशी त्यांचा उद्देश असल्यामुळं उस्मानाबाद जि धाराशिव जिल्ह्याचे कलेक्टर यांनी निर्देशित केल्याप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीची जागा दोन एकर जागा हे पणन विभागाकडून जिल्हा परिषद याला वर्ग करण्यात आलेली आहे. तशा आशयाचं पत्र पणन विभागाने सामाजिक न्याय विभागाला दिलं आहे. तरी बारा एक कोटी शहाण्णव लाख रुपयाचा मुआवजा हा कृषी उत्पन्न बाजार समितीने त्या दोन एकरच्या जागेसाठी मागितलेला आहे आणि स्था शाळेचं स्थलांतर झाल्यानंतर त्या ठिकाणी स्मारकाचं काम सुरू व्हावं अशी गावातल्या लोकांची इच्छा होती. त्या अनुषंगानं एक कोटी शहाण्णव लाख रुपयाचा जो नियोजित खर्च आहे तो आज तागायत शासन दरबारी प्रलंबित आहे, त्याच्यावरती कुठलीही चर्चा नाही. जे शाळेला दोन एकर जागा दिलेली आहे तिथे सुसज्ज इमारत बांधण्याचा प्रकल्प आहे. त्या इमारत बांधण्याच्या प्रकल्पासाठी दहा करोड शहाऐंशी लाख रुपयाचं बजेट उस्मानाबाद जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागानं ते एस्टिमेट कलेक्टरला दिलेलं आहे. कलेक्टरने ते एस्टिमेट सामाजिक न्याय विभाग मुंबई मंत्रालय सचिव कार्यालयामध्ये ते प्रलंबित आहे.
स्मारकासाठी निधी उपलब्ध झाला, येथील शाळा स्थलांतरित करण्यासाठी जागा उपलब्ध झाली, त्यासाठी निधीची तरतूदही झाली, तरी देखील कागदी घोडे नाचवण्यापलीकडे स्मारकाचं काम पुढे गेलेलं नाहीये. बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृती जपण्याची सरकारची इच्छा दिसत नसल्याचा आरोप येथील नागरिक वारंवार करत आहेत.
शासनाला कुठल्याही पद्धतीचं बाबासाहेबांच्या स्मारकाबद्दल कुठलीही तळमळ नाही, कुठलीही आस्था नाही, यावरून हे दिसून येत आहे. दोन हजार पंधरापासून आज दोन हजार तेवीसचा कालावधी आहे. या कालावधीमध्ये बराच काळ लोटला. कसबे तडवळे येथील स्थानिक जनतेने, बौद्धवासियांनी वेळोवेळी आंदोलनं केली, आमरण उपोषणं केली, पायी मोर्चे काढले, निदर्शनं केली, त-, तहसील कार्यालयावर, कलेक्टर कार्यावर, कार्यालयावर, अ, अ, मोर्चे काढले, तरी आज तागायत या समाजातील आणि या स्मारकातील, स्मारकाला आजपर्यंत न्याय मिळाला नाही. हे आज आपले, अ, सामाजिक न्याय विभागाचे, अ, सचिव भांगे साहेब यांच्या टेबलावरती ही फाईल आहे, मंजुरीसाठी आहे. वेळोवेळी पाठपुरावा करून देखील हे सरकार या गोष्टीला चालढकल करत आहे. या सरकारच्या निषेधार्थ आम्ही इथे आंदोलन उभा केलं होतं, तरी देखील या सरकारला जाग येत नाही. आमची सरकारला हीच विनंती आहे की येणाऱ्या बावीस फेब्रुवारीच्या जो काही चौऱ्याऐंशीवा वर्धापन दिन आम्ही साजरा करणार आहोत, त्यावेळी तरी या सरकारने या स्मारकाचं उद्घाटन करावं, अशी मी स्मारक, अशी मी सरकारला कळकळीची विनंती करतो.
डॉक्टर babasaheb ambedkar ज्या गाडीत बसले, त्यांनी ज्या ज्या ठिकाणी भेटी दिल्या त्या सर्व स्मृती येथील नागरिकांनी जीवापल्ल्याड जतन करून ठेवल्या आहेत. सरकारने या गावात स्मृतीस्थळ उभारून बाबासाहेबांच्या स्मृतींचा ठेवा पुढच्या पिढीपर्यंत जतन करावा यासाठी येथील नागरिकांनी अनेकदा निवेदनं दिली, आंदोलनं केली, पण अद्यापपर्यंत हे स्मृतीस्थळ उभं राहिलेलं नाही. कागदी घोड्यात अडकलेलं हे स्मारक उभारण्यासाठी सरकार पुढाकार घेणार तरी कधी, असा सवाल करत ग्रामस्थांनी जय भीमचा नारा देत पुन्हा संघर्ष करण्याची तयारी सुरू केली आहे. mahaparinirvan दिनाच्या निमित्तानं सरकार आता तरी या प्रश्नाची दखल घेणार का, हे येत्या काळातच कळेल.
कसबे तडवळे येथे बावीस फेब्रुवारी आणि तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे एक्केचाळीस रोजी महारमांग वतनदार परिषद झाली होती. ही जी परिषद होती ती ऐतिहासिक अशी ठरली होती. या ठिकाणी बाबासाहेबांनी मुक्काम देखील केला होता. या परिषदेत बाबासाहेबांनी जे काय महारमांग वतनदार परिषदेसाठी लोक आलेले होते त्यांना संबोधित केलं आणि त्यांना संदेश देखील दिला हो दिला होता की मृत जनावरांचं मांस खाऊ नका, तुम्ही अस्पृश्यता सोडा आणि चांगलं जीवन जगा असा संदेश दिला. त्याचबरोबर येथील लोकांनी त्यांना दानाची थैली देखील दिली होती आणि बाबासाहेब या ठिकाणावरून बार्शीला मुक्कामानंतर रवाना झाले होते. Ashok Kamble, Max Maharashtra news, Dharashiv.